आज आपण पाहणार आहोत वाटाणे भात. एकदम युनिक असा ना हा मटर पुलाव कसा करायचा हेच पाहणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये, अगदी घरच्या जिन्नसमध्ये एक सिक्रेट वाटण काढून ना हा वाटाणे भात मी केलेला आहे. खायला इतका टेम्पटिंग असा लागतो आणि तितकाच मोकळा सुटसुटीत असा हा भात तयार होतो. तर चला लगेच पाहूया. त्याआधी वर्षाच रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं ना मी बासमती लॉंग तांदूळ घेतलेला आहे. तर हा जो सुट्टावाला असतो ना तोच तांदूळ इथं मी यूज केलेला आहे. साधारण एक ते दीड वाटी मी इथं तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला किती भात करायचा आहे त्यानुसार तुम्ही ना वाटीचं प्रमाण घेऊन तांदूळ घेऊ शकता. आता तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन तीन पाण्याने मी तांदूळ आधी तर स्वच्छ धुवून घेणार आहे आणि नंतरून आपण थोडंसं त्याच्यात मला पाणी घालून ना साईडला ठेवून द्यायचं आहे. खूपही आपल्याला इथं पाणी घालायचं नाही, अगदी अर्धा ग्लासच मी इथं पाणी घातलेलं आहे. आता हा असाच आपण साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. तर आपल्याला इथं एक वाटण काढायचं आहे. तर त्याच्यामध्ये ना आपण लसूण घेतलेला आहे मी साधारण दहा बारा पाकळ्या, तीन हिरवी मिरची घेतलेली, दोन मोठे चमचे धने घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरं आणि कोथिंबीर इथं तुम्ही टाकू शकता. आता हे जे ना पाणी थोडंसं टाकून आपण वाटण करणार आहे. साईडला टोप ठेवलेला आहे. तर हा भात आज आपण टोपामध्ये करणार आहोत. तर त्यासाठी ना टोप चांगला गरम करून घेतलेला आहे आणि दीड चमचा मी याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की एक मोठा चमचा मोहरी घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. जिरे मोहरी चांगली फुलली की दोन तेजपत्ते घातलेले आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे ना उभे असे पातळ कट करून घेतलेले आहे, तेही आपण ह्याच्यात घालून ना चांगला कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा कांद्याचा बघा इथं कलर चेंज झालेला आहे. तर त्यातच मी ना आता दोन ते तीन चमचे शेंगदाणे घालणार आहे. मला ना मसाले भातामध्ये शेंगदाणे खूप आवडतात आणि त्याचबरोबर हा ताजा आपला मटार आहे तो तो सुद्धा मी इथं एक वाटी घेतलेला आहे. कांदा परतत असतानाच ना हा वाटाणा आणि शेंगदाणे आपले चांगले परतले जातात, म्हणजे नंतरून जास्त टाईम लागत नाही. आता कांद्याबरोबरच वाटाणे आणि शेंगदाणे आपण चांगले परतून घेऊया. बघा कलरही कांद्याचा चेंज झालेला, वाटाणे चांगले डाग पडत परतलेले आहे. त्यातच आता दोन मीडियम आकाराचे टमाटे घातलेले आहे. टमाटे एकदम बारीक चॉप केलेले आहे, तेही आपण चांगले परतून घ्यायचे आहेत. एक लक्षात ठेवायचं, टमाट्याचा आपल्याला जास्त गाळ करायचा नाही, फक्त पाच मिनिटं आपण हे परतून घेऊया. आता जे आपण पाणी टाकून पेस्ट करून घेतली ती संपूर्ण पेस्ट ह्याच्यामध्ये घालून घेऊया. पाणी टाकल्यानंतर साधारण दोन चमचे ही पेस्ट भरते. एक चमचा आपण इथं धन्याचा वापर केलेला आहे. कच्चे धने घातल्यामुळं ना मस्त असा ह्या सुक्या मसाल्यांचा वास येतो आणि भाताला भन्नाट अशी वेगळीच चव येते. तर बघा चांगलं मी हे वाटणसुद्धा कच्चापणा जाईपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. खूप सारी कोथिंबीर मी तेलामध्ये घालते, कारण का कोथिंबीर अशी घातली ना की मस्त असा वाससुद्धा येतो आणि छानसुद्धा होतो आपला हा भात. कोथिंबीर चांगली परतून घेतलेली आहे. आता सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आपण इथं कलरसाठी फक्त काश्मीरी लाल तिखट टाकत आहोत, कारण का आपण हिरव्या मिरचीचा इथं वापर केलेला आहे. आणि बिर्याणीचा मसाला घातलेला आहे आपण साधारण दोन चमचे. आपण इथं दुसरे कुठलेही मसाले वापरणार नाही आहे, फक्त ह्या मसाल्यांमध्येच आपण हा भात करणार आहे. पण तितकाच चविष्ट असा हा मसाले भात होतो. आपण जे पाणी घालून ठेवलं होतं तांदळातलं, त्यातलं तांदळातलं पाणी सगळं मी ना गाळून घेतलेलं आहे.
आपण चाळणीवर हा तांदूळ ठेवला होता म्हणजे एक्स्ट्राचं पाणी सगळं निघून गेलेलं आहे. तर अशा तऱ्हेने आपण हा तांदूळ आता ह्याच्यामध्ये घालून चांगला मोठ्या गॅसवर परतून घ्यायचा आहे पाच मिनिटापर्यंत, म्हणजे सगळे मसाले आणि तांदूळ एकजीव होईल. तर तुम्ही पाहू शकता चांगलं पाच मिनटं आहे ना मी परतून घेतलेला आहे. मस्त असा वास सुटलेला आहे घरामध्ये. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मी साधारण दीड चमचा इथं मीठ घालते छोटा, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे इथं मीठ घालून घ्यायचं आहे. साईडला मी आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. आणखी थोडीशी कोथिंबीर घालते म्हणजे मस्त असं ना फ्लेवर येईल आपला कोथिंबीरचा. तर आता बघा गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी दीड वाटी पाणी तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी मी इथे तीन वाटी पाणी घालणार आहे. पण आपण हा भात ना पातेल्यात शिजवतो त्यामुळे पाणी थोडंसं कमी जास्त लागू शकतं. तुमच्या तांदळावर डिपेंड आहे की तुम्हाला इथं किती पाणी लागेल. तर आपण आता ना अडीच वाटी इथं पाणी घातलेलं आहे, लागलं तर आपण थोडंसं नंतरून पाणी घालणार आहोत. आता झाकण ठेवून लो टू मीडियम गॅसवरच आपण हा भात शिजवून घेणार आहोत. तर इथं साधारण दहा मिनटं झालेली आहेत बघा. तर मस्त असा भात ना तयार झालेला आहे, पण मला थोडासा हा भात कच्चा वाटतोय. मी एकदा पुन्हा चांगलं मिक्स करून घेणार आहे आणि नंतर जर तांदळाला पाण्याची गरज लागली तर आपण थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहे. पण हलकासा भात मला इथं कच्चा वाटतो, त्यामुळं दोन चमचे वरून मी फक्त पाणी घालून पुन्हा बारीक गॅसवरच आपण हा भात आणखी पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचा आहे. तर इथं पाच ते दहा मिनटं झालेली आहेत बघा. भात मस्त आपला झालेला आहे, खूप सुंदर असा वास सुटलेला आहे बघा. पाणी पूर्ण अब्झर्व झालेला आहे आणि ना मस्त असा भातही शिजलेला आहे. तर आता लगेच आपण सर्व करून घेऊया. एकदम मोकळा फडफडीत बघा आपला हा भात इथं तयार झालेला आहे. दिसायलाही खूप टेम्पटिंग दिसतो, जेवढा दिसायला छान दिसतो ना तेवढाच खायलाही टेस्टी लागतो. मी सर्व करताना तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा मोकळा असा भात आपला इथं तयार झालेला आहे. तर मी ना कांद्याच्या रायत्याबरोबर हा भात सर्व केलेला आहे. तुम्ही ना कुठलाही रायता इथं वापरू शकता खायला, इतका छान असा रायत्याबरोबर हा मसाले भात लागतो. तर नक्कीच तुम्ही हा मसाले भात एकदा ना ट्राय करा माझ्या पद्धतीने, खूप छान असा चवीचा हा भात तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ना सगळेच आवडीने खातील इतका सुंदर असा हा भात तयार होतो. वास तर एवढा घमघमीत असा घरामध्ये सुटला होता ना की ना मुलांनीही आवडीने हा भात खाल्लेला आहे. बुंदी रायता, कोशिंबीर, कांद्याचा रायता, कुठल्याही रायत्याबरोबर हा भात तुम्ही ना एन्जॉय करू शकता. खूप छान असा लागतो. ह्याच्या आधी मी भाताच्या बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही त्याही जाऊन नक्कीच चेकआउट करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.